सकल मराठा सेलूच्या वतीने खासदार अमोल कोल्हे यांचा ताफा अडवला. आज दिनांक 17 ऑगस्ट शनिवार रोजी शिवस्वराज्य यात्रा दौऱ्यानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार श्री अमोल कोल्हे व जयंत पाटील हे जिंतूर दौऱ्यावर आले असता पाथरीवरून जिंतूरकडे जाताना रायगड कॉर्नर येथे एक मराठा लाख मराठा घोषणा देत सेलू तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा ताफा अडवला व मराठा समाजाच्या आरक्षणासाठी ठोस भूमिका मांडावी असे सांगत व त्यांची प्रतिक्रिया मराठा समाजाच्या आरक्षणासाठी काय आहे हे सकल मराठा सेनेच्या वतीने विचारण्यात आले.
खासदार साहेब, एक मिनिट. या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जरांगे पाटलामुळं एवढी सध्याचे खासदार आपले लोकसभेमध्ये गेलेत, पण एकाही खासदाराची आम्हाला स्पष्ट भूमिका दिसली नाही. आणि आपल्या पक्षाची सुद्धा मराठा समाजाला 50%च्या आत ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका आहे का नाही, ती भूमिका आम्हाला कळावी.
स्पष्ट बोला साहेब, स्पष्ट बोला.
स्पष्ट बोला. नको,
साहेब त्याला चुलीत.
दादा, जर आपल्याला चर्चा करायची
हा, चला, बोला, बोला, बोला.
आपण असे शब्द वापरू नका.
साहेब नका, साहेब नका,
नाही नाही नाही
ऐकून घ्या,
साहेब नाही,
साहेब, एक
ऐकून घ्या.
साहेब असं खायला
मी
ऐकू द्या, ऐकू द्या.
तुमचा विचार
पक्षाची भूमिका विचारली, माझी भूमिका विचारली.
पक्षाचे नाही, तुमचं
हा, तुमची सांगा आम्हाला, तुमची
माझी भूमिका, मी तुमच्या सोबत आहे. यामध्ये माझी भूमिका,
सोबत नाही. 50%. जरांगे पाटलाचे म्हणणं आहे त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
माझी भूमिका हीच आहे की आदरणीय मनोज दादांना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काय आश्वासन दिलंय ते माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावं. आपण आधीच सांगितलं, आपण त्याच्या सोबतच आहोत ना.
साहेब, मुख्यमंत्र्यांवर आमचा भरोसा नाही. आम्हाला आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जे आपले शरद पवार गट आहे त्या गटाची भूमिका आणि तुमची भूमिका 50%च्या आतून जर नसेल, तुम्ही आम्हाला तुमचं समर्थन आहे या मुद्द्यावर आम्ही पूर्ण लोकसभेचे खासदार आमच्या घरातून आम्ही काय दिवे लावायचे ते लावून निवडून दिलेत. आमची भूमिका आहे की तुम्ही स्पष्ट करा, नाही तर मराठ्याच्या जीवावर पोळ्या भाजणं बंद करा. मग आम्ही आमचा निर्णय घेऊ. मग आम्ही आमचा निर्णय घेऊ.
आम्ही समाजासोबत आहोत, एवढी भूमिका स्पष्ट आहे ना.
समाजासोबत अजिबात नाही.
सोबत आहोत ना,
अरे
गोल गोल उत्तर नको.
बरं साहेब,
पार्लमेंटमध्ये जी मागणी आहे, पार्लमेंटमध्ये जी सगळे मागणी आपण करतो,
साहेब, तुम्ही पार्लमेंटमध्ये जे बोलला, दोनच मिनिट, तुम्ही पार्लमेंटमध्ये जे बोलला, एक मिनिट फक्त,
इंडिया आघाडीची मागणी.
थांबा ना रे.
तुम्ही पार्लमेंट हो, मी ऐकतोय, मी ऐकलंय पार्लमेंटमध्ये.
शरद पवार साहेबांच्या 15 दिवसाखाली
आपण पार्लमेंटमध्ये काय म्हणलात? मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे. ए, 2 मिनिटं थांबा फक्त, 2 मिनिटं. अरे 2 मिनिटं फक्त. मी पार्लमेंटमध्ये तुमचं भाषण ऐकलेलं आहे. त्या पार्लमेंटच्या भाषणमध्ये आपण म्हणलात की मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, परंतु 50%च्या वर भेटलं पाहिजे. हे तुमचं वक्तव्य आहे, आम्हाला ते मान्य नाही.
आणि लोकसभेमध्ये
तुम्ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या, आम्हाला सांगा मराठ्यांना 50%च्या आतमध्ये आणि ते सुद्धा ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे, ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या.
50%च्या आतमध्ये कसं घेता येईल?
ही आमची मागणी आहे.
ऐक
आम्ही येडे नाहीत रस्त्यावरती फिरायला.
आणि लोकसभेला तुम्हाला वाटलं असेल की आमचा खूप मोठ्या पर्यायानं विजय झाला, पण याच्यासाठी तुम्हाला
ऐक ऐक,
आता त्यांना बोलू द्या.
असं तुम्ही झोपेत राहू नका.
तुमचं सगळ्यांचं झालं असेल तर बोलू.
येणाऱ्या विधानसभेला
हा बोला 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 हा बोला बोला बोला.
तुमचं सगळ्यांचं झालं असेल तर बोलू. तुमचं सगळ्यांचं झालं. पार्लमेंटमध्ये जी भूमिका मांडली, पार्लमेंटमधली जी भूमिका आहे, पार्लमेंटमध्ये इंडिया आघाडीचीच एक पूर्ण भूमिका आहे, जी जातीनिहाय जनगणनेची भूमिका आहे. ही जातीनिहाय जनगणनेची भूमिका आपण यासाठी मांडतो की यामध्ये कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट झालं आहे. कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट म्हणजे राहुल गांधी तेच बोलले, मी तेच बोललो, TMCचे खासदार तेच बोलले. का तर इंडिया आघाडीची हीच मागणी आहे, जशी महाराष्ट्रात मराठा समाजाची मागणी आहे, जाट समाजाची मागणी आहे, गुजर समाजाची मागणी आहे, यामध्ये जातीनिहाय जनगणना होऊन कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करूनच 50%च्या पुढे आरक्षण जाऊ शकतं.
ए थोडं 2 मिनिटं थांबा ना. तर आपलं
तुम्ही मला पार्लमेंटचं विचारलं, मी पार्लमेंटचं सांगितलं.
बरोबर
आता महाराष्ट्र पातळीवर विरोधक म्हणून साहेबांनी भूमिका स्पष्ट केली, पक्षाने भूमिका स्पष्ट केली. यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मनोजदादांना काहीतरी आश्वासन दिलं आणि त्यानंतर मग ऐकून घ्या, अहो त्यांच्यावर विश्वास नसला तरी दादांनी विश्वास ठेवला ना, तर
त्यांच्यावर विश्वास नाही राहिला.
आहे आहे
ती नेमकी काय भूमिका आहे ती सरकारने एकदा जाहीर करावी. विरोधी पक्ष समाजाच्या सोबत ना आहोतच ना
बरं, आमचं एकच म्हणणं आहे, तुमची
तुम्ही
सोबत.
एक मिनिट अमोल, एक
समाजाच्या सोबत असण्यापेक्षा तुम्ही
अहो
एक
चुकीचं
साहेब.
दादा, मी आता तुम्हाला काही सांगितलं तरी आता आम्ही विरोधक आहोत की नाही?
स्पष्ट करा सर.
त्यामुळे सरकारने काय भूमिका घेतली हे सरकारने जर स्पष्ट केलं ना तर सगळ्याच विरोधी
पण सरकार
नाही नाही, एकच
पक्षांनी सांगितलं आम्ही सोबत आहोत.
काय म्हणतंय बघा,
एक एक मिनिट, आमचं एक मिनिट एक मिनिट
सरकारची भूमिका नाही, आपली भूमिका सांगा.
सरकारने अजून सांगितलेली नाहीये भूमिका स्पष्ट.
बरं, जातनीय जनगणना करावं लागती असं शरद पवार साहेबांनी इतक्या उशिरा स्टेटमेंट का दिलं साहेब? याच्यावर तुम्हाला काय म्हणायचंय?
यामध्ये जातनिहाय जनगणना झाली पाहिजे या संदर्भामध्ये आपण सातत्यानं मागणी करतो आहोत. ही बिहारमध्ये करण्यात आली.
अरे 2 मिनिटं
इंडिया आघाडीची ही संपूर्ण मागणी आहे. ही संपूर्ण मागणी जेव्हा होते, आता भारतीय जनता पक्षाने काय केलं? अरे बाळा, तुम्ही समजून घ्या ना विषय, असे डोके
नाही नाही, बर
नाही.
भटकून घेऊ नका.
साहेब,
हा बरोबर.
विषय जात सोडायची आपल्याला,
हा
एकच
आपल्याला समाजाचं भलं करायचं, त्यासाठीच सांगतोय.
साहेब आमचं सोपं हे आहे काय, आम्हाला एवढंच कळतंय, बाकी काही सांगू नका. तुमची वैयक्तिक भूमिका 50%च्या आत ओबीसीची आहे का?
ऐका ऐका,
नाही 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 नाही, बाकी काही सांगू नका. तुमची 50%च्या आत ओबीसीला मराठा ओबीसीला सोबत आहो नाही, असं म्हणा.
हो, नाही तर नाही उत्तर देऊन टाका ना सर. गोल गोल उत्तर नको साहेब, उत्तर नाही पाहिजे.
काय मान्य आहे? तुम्हाला मराठ्यांना 50%च्या आतून मिळालं पाहिजे असं मान्य आहे?
अहो मी बोलणारा कोण आहे?
मान्य आहे का?
सरकारने काय
तुमचं
तुम्ही खासदार साहेब
सांगितलं?
वैयक्तिक सांगा, तुमचं सांगा, सरकारचं नाही, तुमचं.
मी तुम्ही अहो त्यासाठी.
आणि तुम्हाला सुद्धा
तुम्हाला सांगितलं,
हा साहेब, हे बघा साहेब, आम्ही मराठा समाज आक्रमक असताना सुद्धा किती संयमानं भूमिका घेतो हे तुम्हाला माहित.
आम्ही संयमाने
बरं कोल्हे साहेब, तुम्ही हे
आणि तुमचा आदर आम्हाला, आम्ही तुमच्यामध्ये संभाजी महाराजाला बघितलंय, ती रिस्पेक्ट आहे आमच्यामध्ये. पण आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे, नुसत्या भूमिका करू नका. तुम्ही भूमिका करत असताना भूमिका बदलताय हे सुद्धा आम्हाला दिसतंय, तुम्ही त्या बदलू नका. 50%च्या आतून साहेब, 50%च्या आतून मराठ्याला ओबीसीतून आरक्षण देण्याची तुमचं समर्थन आहे का नाही? जोरात सांगा, सगळ्याला कळू द्या.
जातनिहाय जनगणना
जात नाही आम्हाला काय माहित नाही. ए थांबा, आम्हाला बाकी काही माहित नाही. थांबा रे. आम्हाला 50%च्या आतून ओबीसीतून मराठ्याला आरक्षण मिळाव्याची तुमची भूमिका आहे का नाही?
माझं समर्थन आहे.
समर्थन आहे. एक मिनिट, आज तुम्ही जिंतूरला जाताय, तिथं तुमचं भाषणात उल्लेख आला पाहिजे की मराठ्याला ओबीसीतून 50%च्या आत आरक्षण मिळण्यासाठी माझं आणि माझ्या पक्षाचं समर्थन आहे. साहेब, 288 निवडून देऊ, ही ताकद आहे मराठ्यांची.
खासदार अमोल कोल्हे यांचा ताफा अडवल्याचे समजता जयंत पाटील यांचा मार्ग बदलून दुसऱ्या मार्गाने ताफा निघून गेल्याने सकल मराठा सेलू तालुका समाजाच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
शिवस्वराज्य यात्रा जात असताना मराठा समाज बांधव या सेलू जिंतूर रोडवर उभा राहिले असताना राष्ट्रवादी पक्षाचे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील सेलूतून पळून गेलेले आहेत. त्यांची ताकद नाही मराठ्याला तोंड दाखवायची. पण पाटील साहेब आणि तुमच्या सगळ्या पिलावळीला आमचं म्हणणं आहे, आता जसे पळून गेले याच्यानंतर जर आमच्या दारात आले तर आम्ही तुम्हाला एवढं पळून लावू ना की तुमच्या 4 पिढ्या आठवण करतील.
एक मराठा.
जयंत पाटलाचं करायचं काय? जयंत पाटलाचं करायचं काय?
मला एवढं सांगायचंय, जसं याच मार्गावरून अमोल कोल्हे, खासदार अमोल कोल्हे राष्ट्रवादी गटाचे, त्यांनी आले, त्यांनी आमच्याशी बोललेत, आमचं म्हणणं आम्ही त्यांना या ठिकाणी मांडलेलं आहे. मग आम्हाला हे म्हणायचंय, जयंत पाटील तुम्हाला एरी लय करेक्ट कार्यक्रम करता येतो, मग या गोरगरीब गरजवंत मराठ्यांसाठी कार्यक्रम करायचा नव्हता. त्यांचं म्हणणं, त्यांचं दुखणं या ठिकाणी फक्त ऐकून घ्यायचं, म्हणजे फक्त मराठ्यांची मतं घ्यायला या ठिकाणी तुम्हाला चांगली वाटतायत का? तर आम्ही गरजवंत मराठी आहोत, आम्ही फक्त आमचं मागणं मांडत होतो आणि तुमची भूमिका काय आहे हे स्पष्ट विचारत होतो. त्यासाठी मार्ग बदलण्याची गरज नव्हती. तुम्ही आज या ठिकाणी मार्ग बदलला, उद्या तुमच्या कार्यकर्त्यांना, तुमच्या या विधानसभेमध्ये उभा राहणाऱ्या उमेदवाराला आमच्या दारामध्ये यावं लागणार आहे. त्यावेळेस मात्र किंवा यापुढे भविष्यामध्ये तुम्हाला कधी ना कधीतरी या ठिकाणी तुम्ही सभा घेणार आहात, कधी ना कधीतरी सेलूमध्ये येणार आहात, तर त्यावेळेस मात्र या ठिकाणी मराठे निश्चितच तुम्हाला उत्तर दिले, म्हणजे मराठे उत्तर देतील. आणि ज्यावेळेस पण तुमचा विधानसभेचा उमेदवार आमच्या दारामध्ये मत मागायला येईल तर निश्चितच आम्ही त्या ठिकाणी त्यांना पहिला प्रश्न विचारू की जयंत पाटलांना मराठ्यांचं म्हणणं ऐकून घ्यायची काय लाज वाटत होती का? हा पहिला प्रश्न आमच्या सर्व मराठा बांधवाच्या तर्फे या ठिकाणी निश्चितच असेल.
आणि प्रदेशाध्यक्ष ज्या अर्थी गेले त्या अर्थी त्यांच्या पूर्ण पक्षाची भूमिका आहे, त्यांचीच काय, त्यांच्या कुठल्याच कार्यक्रम सेलूमध्ये मराठा समाज होऊ देणार नाही, एवढी आमची भूमिका आहे. तुम्हाला तोंड लपून पळावं लागतं, तुम्हाला तोंड लपून पळावं लागतं, याच्यातच मराठ्यांचा विजय आहे. कोल्हे कुत्रे निवडून दिले आम्ही लोकसभेला, फक्त जरांगे पाटील म्हणले मुळान तुम्ही काहीतरी दिवे लावताल म्हणून, पण तुम्ही काय दिवे लावता ते आम्हाला माहीत होतं. फक्त तुम्ही वाती बदलण्याचं काम केलं, दिवा तेच आहे. त्याच्यामुळे याच्यानंतर आम्ही दिव्याला नाही तुमच्या बुडाला आग लावल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही.
विरोधी पक्षाकडे जर नाही मागायचं जात, मागायचा कोणाला जर विरोधी पक्ष मागच्या दारानं पळून जर जात असेल तर या महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी आणि विरोधी एक असल्यासारखंच आज तुम्ही दाखवून दिलं. परत एकदा पळपुटेपणाचं तुमचं लक्षण आहे जयंत पाटलांनी.
जयंत पाटलाचं करायचं काय?
करण्यासारखं
जयंत पाटलाचं करायचं काय? जयंत पाटलाचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा.
धन्यवाद.
जिंतूरच्याला जिंतूर.